हडपसरमधल्या एका महिलेने घरामध्ये तब्बल 300पेक्षा अधिक मांजरी पाळल्याची एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. संपूर्ण पुणे शहरामध्ये याबाबतची चर्चा सुरू आहे. मात्र या ज्या ठिकाणी त्या महिलेने या सगळ्या मांजरी पाळलेल्या आहेत त्या ठिकाणी ज्या पालिकेच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्या अत्यंत संवेदनशीलपणे लक्ष देत आहेत, त्या सारिका फुंदे मॅडम आपल्यासोबत आहेत. आपण एकंदरीत हे सगळं प्रकरणही जाणून घेणार आहोत आणि नेमकी पालिकेची भूमिका काय आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, तुम्ही 2-3 दिवसांपूर्वी स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट केली, नेमकी काय परिस्थिती तुम्हाला त्या ठिकाणी त्या दिवशी दिसून आली?
पुणे महानगरपालिका, पोलीस प्रशासन आणि डिस्ट्रिक्ट SPCA आम्ही जॉईंटली तिथे ॲक्शन घेतलेली आहे. आणि त्या ॲक्शनमध्ये मी स्वतः जेव्हा त्या फ्लॅटमध्ये गेली तेव्हा जवळपास 300हून अधिक ज्या मांजरी आम्ही बघितल्या आहेत. ॲक्च्युली तेवढ्या मांजरी जी तिथे होत्या, त्यामुळे ते जे रहिवाशांचे जे आहे आक्रोश तर आम्ही समजू शकतो. आणि त्यामुळे तिथे वास, परत ज्या पद्धतीने आम्ही तिथे सगळे विचारणा केली, त्यांनी मेडिकल रिपोर्ट्स तिथे ठेवलेले आहेत का, किंवा त्यांच्याकडे त्या संदर्भात ज्या काही जखमी मांजरी होत्या, इनब्रिडिंग होत आहे किंवा 2022पासूनच आम्ही ह्या प्रक्रियेबद्दल संवेदनशील आहे. आणि ज्यावेळेला आमच्याकडे कंप्लेंट आली त्यावेळेलाच आम्ही क्षेत्रीय वैद्यकीय अधिकारी किंवा तिथले जे वॉर्ड ऑफिसचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत कॉर्डिनेट करून तिथे दोनदा याआधी पण ॲक्शन घेण्यात आली होती. पण त्यांनी तिथून आम्ही कमी करतोय, आम्ही तिथून बाहेर काढतोय असंच आम्हाला सांगण्यात आलं होतं. पण अद्याप त्यावर काहीच त्यांनी ॲक्शन घेतली नव्हती. त्यामुळे आम्हाला जॉईंटली स्ट्रिक्टली अशी ॲक्शन घ्यावी लागली. आणि त्या तिथल्या नागरिकांना पण याबाबत जी त्रास होत होत आहे तो लवकरात लवकर कमी करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करतोय.
ज्यावेळेस आता हे प्रकरण जुनं आहे, मात्र तुम्ही ज्या दिवशी त्या त्या ठिकाणी व्हिजिट केली त्या दिवशी नेमकी तिथं परिस्थिती कशी होती? कारण मांजरं 200-300 होते, एक्झॅक्टली तिथलं काय तुम्हाला दिसलं, नेमकं तिथं काय दिसलं किंवा ऑब्जेक्शनेबल असं काय दिसलं तुम्हाला?
जवळपास 3 वाजताची आम्ही ॲक्शन घेण्याचं आमचं टायमिंग होतं. Police department, SPCA, district SPCA आम्ही सगळेच तिथे होतो. पण ज्या तिथे ओनर्स आहे, कॅट ओनर आहेत, त्यांनी जवळपास आम्हाला 1.5 ते 2 तास तर म्हणजे तिथे त्यांचा डोअर त्यांनी ओपनच केला नाही. त्यांना आम्ही सातत्याने त्यांच्या बहिणीशी मी कॉलवर बोलले की आम्ही कुणालाच हर्ट करणार नाही. इवन आम्ही लेडी कॉन्स्टेबल तिथे बोलवल्या होत्या. आमचे ज्या ऑफिसर्स होत्या त्या पण लेडी होत्या. आम्ही सगळ्या जवळपास 6 लेडी ऑफिसर्स त्यांच्या घरात आतमध्ये गेलो. त्याच्यानंतर तिथे जेव्हा आम्ही परिस्थिती ती बघितली ती फारच हॉरिबल होती. तिथे काही कॅट्सला जखमा होत्या, काही किटन होते, काही प्रेग्नेंट कॅट्स होत्या, ह्या सगळ्या एकत्र होत्या, मेल फिमेल सगळेच. आणि त्यामुळे काय होतं की अशा वेळेला जेव्हा इतक्या प्रमाणात कॅट एकत्र असेल तर तिथे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्ती असतात किंवा ज्या पद्धतीने आम्ही तिथे त्यांच्या मेड होत्या त्यांनासुद्धा ज्या प्रोफेलॅक्सिस डोसेस दिले पाहिजे किंवा जे आपण म्हणतो की रेबीज न होण्यासाठी ज्या ज्या काळजी घेण्यात यावी त्या सगळ्या काळजी तिथे घेतली नव्हती. त्यामुळे हे सगळं थोडंसं इल्लिगलच होतं असं म्हणतोय आम्ही.
आता अजून एक खूप जणांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की तिने ह्या मांजरी आणल्यात कुठून आणि ती ह्या मांजरांचं नेमकं करते काय?
त्यांनी ज्या पद्धतीने मला सांगितलेलं आहे की मला अबेंडंट आहेत, मला कोणीतरी दिलेलं आहेत, अडॉप्शनसाठी घ्या म्हटलेले आहेत म्हणून मी घेऊन आले. सुरुवातीला माझ्याकडे फार कमी कॅट्स होत्या असं त्या सातत्याने म्हणत आले. त्याच्या आधी पण त्यांनी दोनदा मला कमिटमेंट केली होती की मी आता माझ्याकडे 50 आहे तर मी त्यांना रिमूव्ह केलेलं आहे, खराडी या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत, आता फक्त माझ्याकडे 12च कॅट आहे. त्यानंतरसुद्धा त्यांनी एकदा माझ्यासोबत महापालिकेत येऊन मीटिंग केली असताना त्यांनी सांगितलं की आता आम्ही 7च ठेवल्यात. पण ज्या वेळेला मी तिथे गेली ही परिस्थिती अगदी म्हणजे हे होती, परिस्थिती तशी नव्हती जशा त्या बोलत होत्या ॲक्च्युली. आणि तिथे ज्या पद्धतीने त्यांनी ठेवल्या होत्या त्या आरोग्यदृष्ट्या व्यवस्थित नव्हत्या सगळ्या.
आता त्या एवढ्या सगळ्या मांजरींची काळजी एकटी महिला घेऊ शकत नाही, मग त्याची काळजी कशा पद्धतीनं मग किंवा त्याच्या सेवेसाठी कोणी आहे का? आणि या सगळ्या मांजरी ज्या आहेत तर त्यांना खाण्यापिण्यासाठी भरपूर लागणार किंवा औषधोपचारासाठी भरपूर खर्च येत असणार, तर याच्याबाबत तुम्ही काय सांगाल?
तिथे आम्ही एंट्री केल्यानंतर आम्हाला दिसलं की फीड त्या करतात आहे, तेवढी त्यांनी म्हणजे फीडिंगसाठी काळजी ठेवली आहे, केली आहे त्यांनी. त्या मांजरींच्या काळजी घेण्यासाठी सुद्धा तिथे सेवक नेमलेले आहेत. पण ते बघता म्हणजे आम्हाला ज्या काही होत्या की मेडिकली त्यांना फिट ठेवणं ते आम्हाला तिथे दिसत नव्हतं. कारण जेव्हा तुम्ही मांजरींची एवढ्या मांजरी असताना तुम्ही वेटरनरी डॉक्टरकडे जाता का अशी विचारणा केली तर त्या म्हटल्या हो, पण त्यांचा कुठलाही मेडिकल रिपोर्ट त्यांनी मला दाखवलेला नाही आहे किंवा कुठले पण वॅक्सिनेशन रिपोर्ट त्यांच्याकडे तिथे नव्हता. त्यांच्या बहिणीशी जेव्हा मी बोलले तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, म्हणजे तिथे नाही आहे, पण जिथे तुम्ही आहे तिथे त्यांनी तरी ते दाखवायला पाहिजे होतं, हे आमच्या निदर्शनास आलं.
तुम्ही त्यांच्याकडनं 48 तासांची मुदत असं काहीतरी नोटीस गेल्यानंतर त्यांनी मागितली होती. आता 48 तास कंप्लीट झालेले आहेत. आता पुढची पालिकेची भूमिका काय असणार आहे, कशा पद्धतीने ॲक्शन घेतली जाणार आहे?
हो, 48 आवर्स नंतर त्यांनी स्वतः म्हटले होते, आम्ही पालिका प्रशासन म्हणून आम्ही स्वतः मी त्यांना म्हटले होते की यासाठी आम्ही स्वतः तुम्हाला मदत करू किंवा तुम्हाला व्हेकल उपलब्ध करून यंत्रणा आम्ही देऊ की योग्यरित्या त्या कॅट्सला हर्ट न होता आम्ही त्यांना तिथून सेफ साईडला त्यांना सोडूया. पण त्या बोलल्या की आम्ही स्वतःच 48 आवर्स नंतर, आणि आज जसं मी त्यांच्याशी बोलले तर ते म्हणले की ऑलरेडी आम्ही तिथून रिमूव्ह करायचा प्रयत्न चालू आहे आमचा. आणि पोलीस डिपार्टमेंट सिनियर PIशी पण सकाळी हडपसर येथे बोलण्यात आलं होतं, तर ते म्हटले की आम्ही याबाबत शहानिशा करणार आहे आणि आम्हाला कळवणार आहे.
मॅडम, तुम्ही आता ॲक्शन घेण्याबद्दल बोलताय किंवा आत्ता जे काय सध्या सुरू आहे, परंतु हा जो प्रकार आहे तर तो हा वर्षानुवर्ष सुरू आहे, जवळपास 5-6 वर्ष सुरू आहे. मग पालिकेला इथपर्यंत येण्यासाठी वेळ का लागला किंवा कशा पद्धतीनं मध्ये पालिकेनं काय पावलं उचलले, त्यांच्याकडून कशा पद्धतीनं कम्युनिकेशन सुरू होतं?
नाही, पालिकेला ज्या वेळेला ही कंप्लेंट आली आहे त्याच दिवसापासून आम्ही याबद्दल अगदी गांभीर्याने घेतलं होतं. आणि पालिका प्रशासन म्हणून मी हेच सांगेल की आम्हाला जेव्हा त्या एरियामधनं कंप्लेंट आली तर आम्ही हडपसर वॉर्ड ऑफिसला त्वरित याबाबत कळवण्यात आलं होतं. हडपसर वॉर्ड ऑफिसच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी तिथे जाऊन पहिलं इन्स्पेक्शन पण केलेलं होतं आणि त्यांनी आम्हाला त्यावेळेला पण नोटीस दिल्यानंतर हेच सांगितलं होतं की आम्ही लवकरात लवकर तिथून रिमूव्ह करू. त्यामुळे त्यानंतर दोनदा आम्ही याबाबत संवेदनशील रित्या त्या तिथे ॲक्शन घेण्यात आलेली आहे.
आता शेवटी आणखी एक महत्त्वाचा एक प्रश्न उरतोय मॅडम, की आता ह्या जे तिथं राहणारे नागरिक आहेत, रहिवासी आहेत, त्यांना याचा खूप त्रास होतोय. तुम्ही स्वतः तिथं जाऊन आला. आता शेवटचा एक प्रश्न आहे की त्यांना रिलीफ कधी मिळणार, त्यांना या सगळ्यातनं सुटका कधी होणार?
नाही, एक म्हणजे पब्लिक हेल्थ म्हणा आणि वेटरनरी सेक्शन इन्चार्ज म्हणून मी सांगू इच्छिते की ह्या गोष्टीवरनं लवकरात लवकर रिलीफ मिळावं यासाठीच आमचे प्रयत्न सुरू आहे. SPCA police department आणि आम्ही याबाबत लवकरात लवकर याबाबत निर्णय होईल हे नक्कीच सांगू इच्छिते.
धन्यवाद मॅडम, अतिशय महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली आहे त्यांनी. लवकरात लवकर त्या ठिकाणी जे राहणारे नागरिक आहेत त्यांना याच्यातून सुटका मिळावी, त्यांनाही व्यवस्थित जीवन जगण्याचा अधिकार आहे. केवळ आपल्याला पशुविषयी प्रेम आहे म्हणून इतरांना त्याचा त्रास होऊ नये यासाठीच हे सगळं पालिकाही त्या दृष्टीनं पावलं उचलते. पाहूयात या प्रकरणामध्ये पुढे काय काय होतं. आपण सोबत राहणारच आहोत, या गोष्टीवरती, या न्यूजवरती आपलं लक्ष राहणारच आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.